विक्रम, मला प्रश्न आहे मग की चांगल्या कथेची वैशिष्ट्य काय आणि आपण चांगली कथा कशी लिहू शकतो? कारण गोष्ट किंवा कथा प्रत्येकच जण सांगतोय, प्रत्येकाचीच एक कथा आहे, आपण बोलतोय.
बापरे.
मग आपण गोष्ट लेखक, कथा लेखक म्हणून कसं पुढे येऊ शकतो?
चांगल्या कथेचा निकष एक असते, ती वाचकाला आपलीही वाटायला हवी. म्हणजे बेसिक रिक्वायरमेंट आहे. कथेची लांबी, रुंदी, खोली वगैरे बाजूला ठेवूया पहिल्यांदा आपण, पण ती जोपर्यंत वाचकाला आपली स्वतःची वाटत नाही तोपर्यंत वाचक तिच्यामध्ये रममाण होत नाही. म्हणजे अनुभवाची सुद्धा एक अनुभवाचा प्रवास असतो आपल्यापासून दुसऱ्यापर्यंत पोहोचण्याचा. त्या प्रवासात जर का तो त्याचा लॉस होत असेल खूप, तर ते वाचकापर्यंत तो अनुभव पोहोचत नाही. त्यामुळे चांगल्या कथेचं लक्षण एक आहे महत्वाचं की ती वाचत असताना वाचक हे इतका गुंतत जातो, त्याला ती आपली वाटायला लागते.
तुम्ही एखादं उदाहरण सांगू शकता का असं?
आणि
एखादी तुमची आवडलेली कथा?
मी मगाशी तुला एक कथा सांगितली चेकआउटची.
हो, हो, हो. हो.
हा, ह्याच्यापेक्षा आणखीन चांगलं उदाहरण मी कुठून सांगू तुला? किंवा दोस्तोयेव्स्कीची व्हाईट नाईट्स नावाची गोष्ट आहे,
हा.
ज्याच्यावरती चित्रपट पण आला आपल्याकडे, सलमान खान आणि त्याचे जे काही धिंडवडे काढायचे त्या गोष्टीचे त्यांनी काढले, तो भाग सोडून द्या अजिबात पूर्णपणे. पण बेसिकली कथा ही एक केवळ प्रीचिंग नाहीये, कथेमधनं एक अनुभव सांगितला जातो. त्या अनुभवातनं जीवनाचे सगळे पैलू. मी मेघना पेठेच्या कथांचं म्हटलं पुन्हा पुन्हा उदाहरण घेईन.
बर.
आणि ज्या किंवा आशाताई बगेंची मारवा अप्रतिम कथा आहे. किंवा भारत सासणेंच्या कथा या वाचत असताना त्या केवळ त्यांच्या कथा उरत नाही, त्या वाचता वाचता आपल्या होतात. दिबा मोकाशींची देव चालले ही काय सुंदर कथा आहे, प्रश्नच नाही. मी ह्या कथा वाचत असताना केवळ केवळ आपण एक नुसतंच गोष्ट वाचतो असं नाही उरत, आपण त्या कथेतल्या जीवनाशी पूर्णपणे समरस होतो आणि समरस होऊन ते त्या पातळीवर जाऊन अनुभवतो, ते आपलं भोगणं होतं. मी मगाशी म्हटलं की माणसांना भोगावं लागतं तसं कथेतल्या पात्रांनाही भोगावं लागतं, ते आपली व्हायला लागतात. चित्रम खानोलकर आणखीन एक उदाहरण आहे की त्यांचं गारूड असतं, ते गारूड चालू झालं की त्याच्यावरती आपण त्यात सामील होतो, त्यात पूर्णपणे त्या व्यक्तिरेखा आपल्या होतात, त्यातली विकृती आपली होते, त्यातली प्रकृती आपली होते, त्यातला निसर्ग आपला होतो, त्यातलं दुःख आपलं होतं, त्यातल्या यातना आपल्या होतात आणि शेवटची पडझड सुद्धा आपलीच होते.
हे सगळं त्या पातळीवर जाऊन अनुभवणं म्हणजे जसा लेखक प्रगल्भ पाहिजे तसा तुझा वाचकही प्रगल्भ पाहिजे.
बरोबर आहे.
वाचक प्रगल्भ नसेल तर तो अनुभव त्या प्रगल्भतेने घेऊ शकत नाही. चित्र मी आणखी सांगतो तुला उदाहरण, सीना पेंडसे यांचं लिखाण, जे यांच्या कथा म्हण, कादंबऱ्या म्हण, या एक वेगळा माझा अनुभव, माझं आयुष्य माझ्या पद्धतीने ते माझ्यासमोर उभं करतात. तर मला आरसा बनतो, मी त्यात स्वतःला पाहतो. हे पाहणं शक्य होणं हे चांगल्या कथेचं लक्षण आहे. शब्दसंपत्ती, निसर्ग वर्णन. आता माझ्या कुठल्याही कथेमध्ये निसर्गाचं वर्णन नसतं, फार क्वचित. स्वप्नवृत्तमध्ये पहिल्यांदा निसर्ग आला, अदरवाईज माझ्या कादंबऱ्यांमध्ये निसर्ग नसतो. माझ्या कादंबऱ्या फक्त माणसांभोवती असतात.
माणसंच असतात. बरोबर आहे.
पण हे प्रत्येक लेखकाची एक शैली असते. तो कधी कधी त्या निसर्गाला बरोबर घेऊन जातो, कधी कधी माणसांना घेऊन जातो बरोबर. पुंडलिकांच्या कथा, मी पुंडलिकांच्या कथा कसा विसरू? त्यांची आजीची कथा, त्यांचा कितीतरी कथा तशा चौफुला घेतो. ते तर मी ते सगळं इतकं विलक्षण आहे ते साहित्य समृद्धता त्यातली, ती ते फक्त विद्याधर मामाची कथा उरत नाही, ती माझी कथा होते. त्याची मुलगी सुद्धा आता सशक्त रीती मोनिका, खूप चांगलं लिहिते ती.
हो.
आणि तिच्या कथामध्ये तीच ताकद आहे जी विद्याधर मामाच्या कथामध्ये होती. सो ही ताकद असणं, असं ते एक एक कथा घेऊन बसलो ना तर मी 2 तास एकाच कथेवरती मला बोलायला लागेल. मोहिनी एक कथा घेऊन बोलायला ठरवलं तर मग तुला मी न्याय पण देऊ शकणार नाही. तेथे मला अडचण आहे की एक कथा नाही, मी तो अनेक कथांची उदाहरणं देईन अशी त्या लेखकांची, त्यांच्या कथा घेऊन वाचा. मेघनाने आयुष्यात फक्त 2 कथासंग्रह लिहिले, एक कादंबरी लिहिली, आणि ते तिला इतके वर्ष पुरलंय म्हणजे ते किती मोठं असलं पाहिजे.
मोठं आहे. बरोबर आहे.
आणि तिचं मोठेपणा असं आहे की आपण जोपर्यंत ह्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही तोपर्यंत मी पुन्हा काही प्रसिद्ध करणार नाही. तुम्हाला दररोज संध्याकाळी फेसबुकवरती काहीतरी पोस्ट केलं नाही तर चुकल्यासारखं वाटतं.
चुकलं हो, वाटतं. आम्हाला वाटतं.
तर तुम्हाला ते तो केवढा निग्रह आहे आणि स्वतःला मोजण्याची फुटपट्टी किती कठीण आहे.
<laughs>
तिने लावली की मी ह्याच्या पुढे जात नाही तोपर्यंत मी काही प्रसिद्ध करणार नाही. ती सराव करते, मेघना दररोज लिखाणाचा सराव करते, पण ती ते प्रसिद्ध करत नाही. आणि मला नेहमी म्हणते, माझ्या गणूकडे प्रार्थना करे कधीतरी मला आणखीन समाधान मिळेल त्या लिखाणातनं. ती तिच्या गणपती बाप्पाला गणू म्हणते. <laughs> तर ही ताकद आहे लेखकाची. आणि लेखक तिथे खरा जास्त वाटतो की येस, तिने तिच्या जगण्यातनंच कथा लिहिल्या का. नाती चरामयी ही आणखीन कुठून आलं असेल, तिच्या जगण्यातनं आलेलं आहे.
पण त्या जगण्यातनं आलेल्याला ते फक्त मेघनाचं उरत नाही, ते समाजातल्या प्रत्येक स्त्रीची गोष्ट होते.
सगळ्यांचं. मी वाचलंय ते.
कारण एक्झॅक्टली. म्हणून ते सर्वांचं होणं, कथा सर्वांची होणं, कादंबरी सर्वांची होणं हे खूप महत्वाचं आहे.
असा एक प्रश्न इथे मला सहज मनात आला की जसा अनुभव समृद्ध लेखन आपण म्हणतोय, पण लेखकाला प्रत्येकच अनुभव स्वतः घेता येणं शक्य नाहीये. माणूस म्हणून आपल्याला मर्यादा आहेतच त्या. मग लेखकांच्या लिखाणात एवढे अनुभव कुठून झिरपतात की ते एवढे संवेदनशील असतात? खरं तर हा प्रश्न मी विचारणं हा वेडेपणा आहे इथे, पण तरी सुद्धा तुम्ही एका वेगळ्या पातळीवरती आहात लेखनाच्या, म्हणून मला तुमच्याकडनं हे ऐकायचं.
ओके, आपलं जगणं हे फक्त आपलं जगणं नसतं. मात्र मोहिनी लक्षात ठेव, आपलं जगणं अनेक पातळींवरून येत असतं, पातळ्यांवरून येत असतं. म्हणजे कसं, मी एक गाणं ऐकतोय, ते गाणं सुद्धा माझं जगणं होऊ शकतं. त्या गाण्यातली व्यक्तता, त्या गाण्यातली अर्थता ही माझी होऊ शकते. मी आणि प्रिया एकदा सातारा चालवतो आणि प्रिया जामकर आणि एक गझल आहे, आज सोचा तो आसू भर आहे.
हां.
ही आमच्या दोघांची वेगवेगळ्या पातळींवरती आमची गझल झाली, आम्ही ती जगत गेलो. तिच्याकरता ती वेगळी होती, माझ्याकरता ती वेगळी होती आणि आम्ही ती जगत गेलो. आमच्याकरता स्वतंत्रपणे त्यांनी त्यांच्या आमच्या आयुष्यात, आमच्या अनुभवात तिने भर घातली. टॉम जोन्सची एक मोठी आहे, Forgive me Delilah, I just can't take any more. ही फार मोठी रेकॉर्ड आहे, प्रचंड गाजली, millions of millions of records खपल्या तिच्या. मी जेव्हा ती पहिली ऐकली तेव्हा ती मला एवढी भेटली, तो हेल्पलेसनेस प्रियकराचा, forgive me Delilah, I just can't take any more, आणि तो तिचा खून करतो. ही अतिशय मेलोड्रॅमॅटिक आहे, पण तरी सुद्धा ती ज्या पद्धतीने ते गाणं सादर केलेलं आहे, ते सादर केलेलं ऐकताना असं वाटतं की yes, this is what is all about.
बापरे!
किंवा टू सर्व्ह विथ लव्ह, सिडनी पॉयशेचं सोडून ते सिडनी पॉयशेचं मी आत्मचरित्र वाचतोय आता, आणि ते मला इतकं काही देत आहे. मी केव्हाच वाचलो होतो, पण आता लिखाणासाठी म्हणून त्याचा अनुवाद करून मी पोस्ट करतोय दर रविवारी.
हो.
जस्ट इमॅजिन, नकार द्यायची ताकद असेल तरच होकार द्यायचा तुम्हाला अधिकार आहे, असं तो ठामपणे सांगतो. आणि ते त्यांनी आयुष्यात जगलेलं आहे. इथे मला जगणं मिळतं. तुम्हाला प्रत्यक्ष गोष्ट जगावी लागत नाही, तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या जगण्यात सुद्धा बरंच काही मिळतं. आणि ते आपण त्याला सजगतेने सामोरं जाणं, ते त्या व्यक्तीच्या पातळीवर जाऊन अनुभवणं. चित्रपट पाहत असताना काय होतं तुम्हाला सांग, अगदी लोकांमध्ये पॉप्युलर असला चित्रपट, तो किती रद्दड असला तरी हरकत नाही, पण दिवार शेवटी जेव्हा अमिताभ बच्चन देवाला साकड घालून देवाशी बोलायला लागतो, तेव्हा तो चित्रपट गृहातल्या 1200 लोकांचं बोलणं तिथे बोलत असतो ना.
म्हणून त्या सगळ्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. असं का होतं? तर ते सगळेजण अनुभूती, तर ही महत्वाची.
समान अनुभूती.
आपल्याला ती अनुभूती मिळवली तर आपण इतरांचं आयुष्य सुद्धा आपलं करतो. इतरांचं आयुष्य लेखक, हे मग लेखक हा एका दृष्टीने प्लॅगराईज करणार असतो. मी तुझ्या आयुष्यातनं काय घेईन, मी त्याच्या आयुष्यातनं काय घेईन, त्याच्या आयुष्यातनं काय घेईन, आणखी 100 लोकांच्या आयुष्यातनं घेईन आणि माझी व्यक्तिरेखा तयार करीन. ती माझी व्यक्तिरेखा असेल, ती केवळ तू नसेल किंवा तो नसेल किंवा ती नसेल, पण ती माझी, पण ती अशी सगळ्यांकडनं घेतलेली असते.
मीच आहे.
म्हणून मला सगळे विचारतात, माऊ ही किती, माऊ तुम्हाला कधी भेटली? मी म्हटलं माऊ ही एक व्यक्ती नाहीये हो, माऊ ही अनेक स्त्रियांमधनं निर्माण झालेली एक स्त्री आहे. माऊ जर का एक असती तर विक्रमचा तिच्यापुढे काय पाडावं लागलं असतं? <laughs> माऊ ही अनेक स्त्रियांमधनं निर्माण झालेली आहे आणि त्या सगळ्या स्त्रिया माझ्यापेक्षा इतक्या उंच होत्या की मला त्यांच्याकडे अशी मान वरती करून बघायला लागायचं. इतक्या उंच होता कर्तृत्वाने, जगण्यातनं, अनुभवातनं, सगळ्यातनं, पण त्यातनं माऊ निर्माण झाली. तसं असतं, साम ही एकच व्यक्तिरेखा नाहीये, मायामधली माया ही एकच व्यक्तिरेखा नाहीये, अनेक व्यक्तिरेखांमधनं त्या व्यक्तिरेखा निर्माण होतात. जगणं हे समोर एक ती एक माया मला नाही भेटली, पण मला अनेक स्त्रियांमधनं एक माया मिळाली. तसं असतं, आपण जगणं आपलं असतं, पण ते आजूबाजून पण घ्यावं. मग ते पुस्तकांमधनं मिळतं, ते पाहण्यातनं मिळतं, फिरण्यातनं मिळतं. तुम्ही खूप फिरता तेव्हा सुद्धा तुम्हाला ते मिळतं. कित्येक दृश्य असे, लेह लडाखमधलं दृश्य हे कॅफे ओशियानामध्ये आलेलं आहे. तर वरती बसलेले असतात एका बौद्ध देवळाच्या इथे. हे सगळं असं आपण गोळा करत असतो आणि ते त्या व्यक्तीला देऊन टाकतो. हे कधी फक्त वाचले नव्हतं, कधी जगले नव्हतं, कधी कधी कित्येकदा वाचनच नाही होत. माया कादंबरी सुचण्याचं श्रेय हे मिलिंद ढेरेच्या एका फोटोग्राफला आहे. त्यांनी एका जुन्या वाड्याचा बंद दरवाजा आणि जुनं कुलूप असलेला तेलकट दरवाजाचा लाकडाचा फोटो त्यांनी पोस्ट केला होता फेसबुकवरती, आणि मला जाणवलं हा बंद दाराआड कादंबरी आहे. मी त्याच रात्री मिलिंदला कळवलं की मला कादंबरी दिसते, मी लिहीन, पूर्ण झाली तर तुला अर्पण करेन. तिथे माया होती त्या दरवाजा आड. हे कुठून आलं? हे काय माझ्या जगण्यात नाही आलं, पण मी जे अनुभवत होतो, मी जे पाहत होतो त्यातनं आलं. आणि त्याला ते आपण ना सगळं रुजू द्यावं. प्रॉब्लेम काय होतो माहितीये, आपण अनुभवांना रुजू देत नाही, आपल्यामध्ये जिरू देत नाही.
बरोबर आहे,
हा, सगळं इतकं वरवरच जगत असतो आपण की ते मग सगळं विसरलं जातं ग. ते विसरलं जायचं कामा नये, तर तुमच्या लिखाणात ते बाहेर येतं. आणि म्हणून मी म्हणतो की मी आज तुझ्याशी इतकं बोलतोय, मी एरवी बोलत नाही, कारण मी बोललो तर मी लिहिणार नाही.
बरोबर आहे. हे पण मी अनुभवते.
मला ते आतमध्ये कोंडून ठेवायला लागतं.
हा, बोललं की ते लिहिता येत नाही, म्हणून मी ते क्वचित बोलतो.
निघून जातं ते.
माझ्याकडे फार कमी लोक येतात. मी DSK मध्ये जागा घेण्याची एक मूळ कल्पना अशी होती, ठाण्याला पण माझ्याकडे कोणी यायचं नाही, कारण सगळ्यांना माहिती होतं की हा तिरसट माणूस आहे, त्याच्याकडे जाण्यात अर्थ नाही फारसा. पण पुण्यामध्ये अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असेल तर ते जगाचं दुसरं टोक वाटतं लोकांना. त्याच्यासाठी मी इथे गेलो, इथे कोणी येतच नाही माझ्याकडे. That's the advantage. पण थोडासा ना एकांत प्रिय असलं पाहिजे लेखकाला, तर ते अनुभव जिरू शकतात तुमच्यामध्ये. कारण मग संध्याकाळी बसलं, सकाळी बसलं, केव्हाही बसलं तरी त्याच्यावरती मंथन होतं, विचार होतो आणि मग तो रुजतो अनुभव.
लिहिता येतं.
त्याची अनेक अंग असतात, ती पण रुजतात आपल्यामध्ये. आणि एवढं वाचन करायला लागतं.
परफेक्ट आहे.
मी लहानपणापासून वाचतोय, रात्री जागून जागून वाचतोय. मी पॉप्युलर लिटरेचर वाचलं, मी क्लासिक्स वाचली. प्रत्येकाने म्हणजे माझ्या लिखाणामध्ये जो एक वेग आहे तो क्लासिक्समध्ये नाही आला, तो पॉप्युलर लिटरेचरमधून आला. बाबुराव अर्नाळकरांना खूप मोठं श्रेय आहे. बाबुराव अर्नाळकरांच्या लिखाणाचा जो वेग आहे तो मी ॲब्सॉर्ब केला.
काळा
मी हॅरॉल्ड रॉबिन्सच्या कादंबऱ्यांवर जो वेग आहे तो ॲब्सॉर्ब केला. मॅरिओ पुझोच्या कादंबऱ्यांवर जो वेग आहे तो ॲब्सॉर्ब केला. हे सगळं रुजत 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 आतमध्ये गेलं. व्यक्तिरेखा रुजल्या, त्यांना आणखीन काहीतरी धुमारे फुटले आणि मग नवीन व्यक्तिरेखा जन्माला यायला लागल्या. नाही तर काय पुट्टामधली संपी अशी अचानक आकाशातनं पडली असते का? संपी अनेक संपींमधनं आली, अनेक स्त्रियांच्या गुदमरण्यातनं संपीचा जन्म झाला. सॉरी, पुढे नाही तर आता आणखीन एक घ्यायला लागेल.
नाही, नाही. खूप नाही, खूप खूप मजा येण्यापेक्षा मला ते खूप पोहोचतंय ऍक्च्युली आणि मी खूप रिलेट करते, कारण ह्या सगळ्या पायऱ्या एक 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 करत आपोआप आपण पुढे जातोय <chuckles> हे पण मी कुठेतरी स्वतःला काय म्हणतात रिलेट करतेय तुमच्या बोलण्याशी, म्हणून I am lost a bit की कथा लेखन इतकंच नाहीये. लेखन मुळात ज्याला आवडतं ना तो सगळीकडे ते माझ्या जगण्याचंच लेखन आहे. मी काही पाहिलं तर मला ते लिहावंसं वाटतं.
मला दुसरं काही करताच येत नाही. मला तुम्ही काय लिहिता, मग दुसरं काही करूच शकत नाही मी.
बरोबर आहे.
मी फक्त लिहूच शकतो, तर मी आणखीन काय करू?
आणि सर्वात चांगलं लेखनच करू शकतो हे पण मला जाणवतं.
हो
की उगाच बोलायला गेलं ना की प्रॉब्लेम होतो. त्याच्यापेक्षा लिहिलं की समोरच्याला कळतं हा हे असं आहे.
हो हो, बरोबर.
माझा पुढचा प्रश्न आहे, एवढ्या सगळ्या चर्चेच्या शेवटी तुम्ही काय सांगाल आणि प्रत्येक जण कथालेखक होऊ शकतो का?
हो,
कारण प्रत्येक माणूस सेन्सिटिव्ह आहेच, प्रत्येकाच्या आत काही ना काही धुमारा आहेच, पण मग तो व्यक्त त्याला लेखनाच्या माध्यमातून करता येऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं?
अगदी सहज शक्य आहे, सहज. कारण आपण माझी आजी गोष्ट सांगायची, इथून माझी सुरुवात झाली गोष्टी ऐकायला. तिच्याकडे एकच मसाला होता, एक राजकुमार एक राजकुमारी. ती राजकुमारी कुठेतरी आजारी पडते, मग राजकुमारला सांगितलं जातं की या डोंगरावरती गेलास तरच ते औषध आहे, ते आणलंस तर ती जगेल, ती जगली तर तुझ्याशी लग्न करून देईन. हे स्वारी बायको पाहिजे म्हणून निघतात आणि मग त्या प्रवासात त्याच्यावरती जी संकट यायची त्याची गोष्ट तयार व्हायची.
मग त्यात प्राणी असायचे, राक्षस असायचे, आणखीन काय असायचे, जादूगार असायचे, त्याच्यावरती संकट आणि त्याने संकटावरती मात करणं. आजीकडे एवढी एकच गोष्ट होती, ती दररोज नवीन नवीन प्रकारे मला सांगायची आणि आम्हाला कधीच झोप यायची नाही बरं का. ती झोप यावी म्हणून गोष्ट सांगायची आणि आम्हाला कधीच झोप यायची नाही. आम्ही टक्क डोळे उघडे, पुढे काय झालं, पुढे काय झालं, पुढे काय झालं. हे पुढे काय झालंय ना त्याच्यामध्ये गोष्ट असते नेहमी. जोपर्यंत वाचकाला एक ओळ संपत असताना पुढच्या ओळीत काय असणार याची उत्कंठता नसते तोपर्यंत कथा पुढे जाऊ शकत नाही. चांगल्या कथा लेखकाला तो हुक सापडला पाहिजे, तो हुक पाहिजे. हा, वाचक हा एक मासा असतो, तो गळाला लागायला पाहिजे असल्यास तो गळ पण तसाच पाहिजे आणि त्याला लावलेली बेत पण तेवढ्याच ताकदीची पाहिजे. सो पहिली गोष्ट, तुम्हाला गोष्ट कोणीही सांगू शकतं. माझी आजी काय मोठी लेखिका नव्हती, पण ती उत्कृष्ट गोष्टी सांगायची. तिने मला गोष्टी सांगायला शिकवलं असं मी म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. आता मी ज्या गोष्टी सांगतो त्या तिने ऐकल्या असत्या तर कदाचित बदललं असतं मला, पण ते तिचे संस्कार होते. ती वेगळ्या काळातली होती, 1950, 51, 52 सालची. माझी आई जगून मला गोष्ट सांगत होती. ज्या काळामध्ये घटस्फोटातला घ सुद्धा बायकांना माहीत नव्हता, त्या 1954 मध्ये माझी आई माझ्या वडिलांचं घर सोडून बाहेर पडली. ताकद नाही आहे कोणाची असं करायची, अजून सुद्धा विचार 10 वेळा विचार करतात, पण तिने केलं, हे करून दाखवलं आणि तिने वाढवून दाखवलं आणि ती उत्कृष्ट शिक्षिका म्हणून पुढे जन्माला आली. ती मरेपर्यंत विद्यार्थिनी तिला भेटायला यायच्या, कारण तिच्या सगळ्या करण्याची किंमत तिने जी चुकवली होती त्या विद्यार्थिनींनी पण पाहिलेली होती. ती मराठी शिकवायची आणि ती उत्कृष्ट मानसशास्त्रज्ञ पण होती, मानसशास्त्रज्ञ सुद्धा काउन्सिलर होती. तो हे सगळं मी पाहत होतो. तसं आपल्या भोवती पण घडत असतं सगळं हे. आम्ही त्या सगळ्याचा वापर कसा करतो आणि त्याचं रसायन कसं तयार करतो. एक सांगतो, गोष्ट सांगणं आणि कथालेखक ह्याच्यात फरक आहे.
हां.
कथालेखकामध्ये रचनात्मक तंत्र आलं.
बरोबर.
मी रचना कशी करायची, हा, माझ्या व्यक्तिरेखांची भाषा काय असेल, त्याच्यामध्ये एकसंधता कशी ठेवायची, उत्कर्ष बिंदू कसा गाठत जायचा, तो कथेचा एक ग्राफ असायला लागतो, तो ग्राफ कसा बांधायचा आणि शेवटी कुठे कथा संपायची हे कळायला लागतं. बऱ्याचदा आम्ही क्रिसेंडो पॉइंट हरवून बसतो आणि पुढे पुढे पालधाड लिहित बसतो.
हं. हो, एकदा माझ्या कथेबद्दल असं झालं होतं.
हे सगळं जे आहे
मला आठवतंय.
हे सगळं अभ्यासाने येतं. त्यासाठी अनेक लेखक वाचायला पाहिजे. वाचन तुमचं कथा जर का लिहायची तर अनेक कथा लेखक वाचा, कादंबरी लिहायची तर कादंबऱ्या वाचा. पण ते जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्ही त्यातनं शिकत जाल. सो सजगतेनं वाचा, त्याचे संस्कार करून घ्या आणि प्रयोगशील राहा. इतरांनी लिहिलेलं पुन्हा लिहू नका.
कॉपी कॅट बनवू नका. आपलं काहीतरी स्वतंत्र स्थान निर्माण करा. प्रत्येकाच्या आयुष्याची गोष्ट स्वतंत्र असते. ते स्वतंत्रता सगळी ते आणा त्यातनं, तुमच्या कथेतनं. तुमचं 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 लोकांना वाटलं की हा ही विक्रम, मला वाटतं माझं कोणी चोरावं ते त्यांच्या नावावर खपणं जाणार नाही, कारण लोकांना माहिती आहे विक्रम भागवत काय लिहू शकतो ते, आणि ते ओळखू शकतात.
<chuckles>
महिलावर सुद्धा हे विक्रमचं लिखाण आहे, हे तू स्वतःच्या नावावर खपवतोस तरी कसं खपणार नाही.
बरोबर.
तसं त्याच्यावरती आपला एक स्टॅम्प उठला पाहिजे की हे हे माझं लिखाण आहे. त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मी 1980 साली लिखाणाला सुरुवात केली. आता 2024 साल आलं आणि मी अजूनही शिकतोय. मी अजूनही दररोज शिकतो, कारण मी अजूनही नवीन प्रयोग करतो. मी काल लिहिलेलं आज लिहिणार नाही, मी काल जगलेलं आज जगणार नाही, आज जगलेलं उद्या जगणार नाही.
येस.
मला आयुष्यात नाविन्य लागतं दररोज. मी जर का आज उठून का जगायचं याचं उत्तर माझ्याकडे नसेल तर मी मरून जाईन. का जगायचं याचं माझ्याकडे उत्तर असायला पाहिजे, तसंच का लिहायचं याचं माझं उत्तर असलं पाहिजे. आणि ते पॅशन पाहिजे, पॅशन. माझ्या व्यक्तिरेखा ह्या मी भोगतो ग. माझ्या नायिका मी भोगलेल्या आहेत. मला माहिती आहे त्या आतमधनं काय आहेत त्या. ते उगाच लिहायचं म्हणून लिहित नाही मी.
लिहा नाहीये. बरोबर.
हे सगळं जे आहे ना, माझ्या बोलण्यात ना ती पॅशन तुला कदाचित जाणवत असेल. हे नसेल तर लिखाणाच्या वाटेला जाऊ नका.
मला मला विक्रम बोलण्यातनं कशाला, मला तुमच्याबद्दलची ही जी ओढ वाटते ना, याची कारणच ही आहेत, कारण की हे असंच मी जगत असते, हे असंच असलं पाहिजे. ही माणसं काहीतरी वेगळंच जगतात, जिथे मला कनेक्ट सापडत नाही.
हो. मग आपण इतरांशी आपली तुलना करू आणि इतरांवरती जजमेंट पास करू नये.
नाही, बरोबर. पण मला कनेक्ट सापडत नाही असं मी म्हणते, की मला कनेक्ट तुमच्यामध्ये सापडत.
आपण आपलं जगावं, आपण आपलं जगावं, बस बस. आपण आपलं जगावं आणि आपलं आपलं जगत असताना आपण अतिशय इमानदारीने जगावं आणि त्याची किंमत चुकवावी. त्यात 12 फूट 12 इंचाचा फूट कधी 10 इंचाचा करून जगायचं नाही.
ती फार चुकवली.
तो 12 इंचाचाच ठेवायचा. लोक बऱ्याचदा तो 12 इंचाचा फूट 10 इंचाचा करताना वाटतं आपण फुटासारखे जगलो म्हणून पाठीवर थापा मारून घेतात. नाही, नो, we must live.
हा जो तुमच्यामध्ये हा जो जीवन रस असा आहे, कालपासून माझ्या मेंदूत शब्द आहे, तो मला जीवन रस तुमच्यामध्ये सापडतो, की जे काही आहे ते आहे, सुख आहे तर सुख आहे, दुःख आहे तर दुःख आहे, पण मी त्याला भिडलेलो आहे, मी ते अनुभवलंय.
मोहिनी, मला माझ्या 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 आयुष्यात मला वादळांची गरज असते.
<chuckles>
काहीतरी मला वादळ नसतील तर मी काही जगूच शकणार नाही.
बरोबर आहे.
मला गरज आहे वादळांची, आणि ती लांब असतील तर मी जवळ ओढवून घेतो, पण ती गरज आहे माझी. That is my basic necessity. मी नाही म्हणजे शांतपणे जगू नाही शकत.
येस.
आणि आता माझ्या बायकोने इतकं स्वीकारलेलं आहे की she has adapted herself with that.
जगू ना, जगू.
कारण तिलाही माहिती आहे की हा माणूस जर का आपल्याबरोबर राहायला हवा असेल तर त्याची वादळ त्याला अनुभव द्यावे. हे खरं आहे, त्याला इलाज नाही का.
एक पिक्चर आहे विक्रम, तुम्ही पाहिलाय का? संजय दत्त आणि ऐश्वर्या रायचा शब्द नावाचा पिक्चर आहे. तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा.
नाही पाहिलं, खूप कमी पाहतो. हा.
त्यातला जो संजय दत्तचं कॅरेक्टर आहे तो एक लेखक असतो आणि त्याची बायको अतिशय सुंदर ऐश्वर्या रायच म्हणजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो नंतर त्याच्या त्या शब्दांमध्ये आणि त्याच्या त्या कॅरेक्टर्समध्ये आणि त्याच्या आयुष्यामध्ये त्याची गल्लत व्हायला लागते. इतका तो वेडा होतो त्या शब्दांनी.
हम्म.
पण ते जे काही त्यांनी पिक्चर म्हणून दाखवलंय ते मस्त आहे एकदम.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही नक्की पहा हा पिक्चर, कधीतरी पहा.
जरूर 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 पाहिजे.
<chuckles> आणि मला थांबायचं नाहीये, म्हणजे मुलाखत म्हणून मला वाटतं की माझं झालंय विचारून, गप्पा मारायला आणखीन मी कितीही बोलू शकते तुमच्याशी, कारण मला आवडते आहात तुम्ही ते या सगळ्या गोष्टींमुळे.
<laughs>
आणि जगणं मुळात हे असंच आहे, माझं स्वतःच असंच आहे की शांत बसवत नाही, मग शोधून काढायचं आणि जे चुकेल ते चुकेल, जे होईल ते बघून घेऊ असं.
हम्म. जे काय करतात ते चुकतात, जर काय करत नाही ते कशाला चुकतील?
<chuckles>
चुकातनं शिकायचं असतं. मी ते 3Mचं एक वाक्य मला अतिशय आवडतं, we celebrate big failures. हे आपलं अपयश सुद्धा साजरं करता आलं पाहिजे. असं काही नाही की माझ्या वाट्यात अपयश आलेलं नाहीये, प्रचंड अपयश आलेली आहेत. माझी काही काही लिखाणं फसलेली आहेत, काही लिखाणं मला अर्धवट सोडून द्यायला लागली, काही लिखाणावरती प्रचंड टीका झाली, एस्पेशली नाटकांवरती प्रचंड टीका झाली. ठीक आहे ना, okay, criticism is part and parcel. तुम्ही जेव्हा तुम्ही लिहिता आणि लोकांपुढे ठेवता तेव्हा काही ना ते आवडेल, काही ना नाही आवडणार. Okay, fine. मला ते लिहित असताना समाधान मिळालं, याचा मला आनंद आहे.
येस, हेच बरोबर आहे, कारण ह्याच्याहून जास्त आपण काहीच करू शकत नाही.
हा, पण मी लोकांना दोष देणार नाही, त्यांना कळलं नाही असं म्हणणार नाही. मला कोणतरी मध्यंतरी सांगितलं की माझा हाही पिक्चर खूप आवडला, तो पिक्चर लोकांना आवडला नाही, ते लोकांची जबाबदारी, त्यांना कळला नाही. हे मूर्खपणाचं स्टेटमेंट आहे. तुम्ही तो सांगू शकला नाहीत नीट, हे खरं सत्य आहे. तुम्हाला तो कम्युनिकेट करता आलं, तुमचं संवादाचं कौशल्य कमी पडलं, अरे ते मान्य करा घडघडांनो, आणि लोकांना शिवाय द्यायचं बंद करा. असं मी ऐकलं परवा एक वाक्य की तो पिक्चर माझा लोकांना कळला नाही म्हणून तो चालला नाही. तुला सांगता नाही आला रे बिंडोक माणसा, तुझे इतर चित्रपट तुला सांगता आले म्हणून लोकांना कळले. आता हे सांगता आलं नाही तर ऍक्सेप्ट करणं, मला नाही सांगता आलं म्हणून, त्याच्यात कशाला एवढे अहमपणा की मला सांगता लोकांना कळला नाही म्हणून.
बरोबर.
सोडून द्यायचं.
ओके. एक शेवटचा छोटासा प्रश्न आहे, की तुमच्यासाठी कथा काय आहे? तुमच्यासाठी गोष्ट काय आहे?
जगणं. छोट्या प्रश्नाला छोटं उत्तर आहे. त्यात जगणं नसेल तर ती माझ्याकरता कथा नाही. It must breathe, the story must breathe. आणि तिचा श्वास आणि तिचा उच्छ्वास मला जाणवायला पाहिजे, तरच ती कथा माझ्याकरता. आणि फार कमी लेखक लेखिका की ज्यांच्या कथा मला इतक्या प्रामाणिकपणे जाणवलेल्या आहेत. त्यामध्ये ऑफकोर्स मारवा, मेघना पेढीच्या आंधळ्यांच्या अनेक आहेत. मेघना पेढीचं सर्वच लिखाण हे माझ्यासाठी हे अतिशय जिवंत लिखाण आहे, त्यामुळे त्यात काय वादच नाही. तुझी मोनिका गजेंद्रगडकर, तिचंही लिखाण आता विलक्षण जिवंत लिखाण आहे, तेही मला आवडतं. असे अनेक आहेत. पाश्चिमात्य लेखक तो किती सांगू तुला, कारण माझं जास्त कलेक्शन पाश्चिमात्य होतं. आता मी माझी पुस्तकं परवा सगळे देऊन टाकले, माझ्याकडे आता पुस्तकं नाहीत.
हो. नाही.
नाही, मी आता एकदम हलका आहे आणि मी आता पुस्तकं जमा करणार नाही. जी होती ती देऊन टाकली. चांगल्या घरात ती नांदायला गेली अक्षय मोटेगावकर यांच्याकडे. ते कुटुंब प्रतिम, जे खरोखर मला आनंद वाटला की त्यांना मी पुस्तकं दिली आहे आणि ते इतक्या उत्साहाने न्यायला आले सगळे पुस्तकं.
हो.
वा वा वा, बरं वाटलं. आता माझ्याकडे पुस्तकं नाही आणि मी आता कलेक्शन करणार नाही पुस्तकांचं, असं मी निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण now I see the other side of river. मला पल्ल्याड दिसायला लागलेलं आहे आता. उगाचच गुंतून पडायचं नाही, जमा करायचं नाही, कारण माझ्या पश्चात त्याचं काय याची मला चिंता नको. मी जिवंत असताना मला वाटायची होती, ते मी करून मोकळा झालेला. तो फाईन, पण मी जगत राहणार. मी <laughs> म्हणजे मी हे सगळं केलं म्हणून काही विरक्त वगैरे झालेलं नाही. अजूनही मी अतिशय जगण्याला आसुसलेला आहे आणि मी जगत राहणार. मी माणसं भोगत राहणार आणि माणसं जमा करत राहणार आणि पुन्हा माणसं व्यक्त करत राहणार. स्थित्यंतरचे दोन पार्ट लिहायचे अजून, एकच पार्ट लिहून झालंय, एक नाटक लिहायला घेतलेलं आहे, त्याचे दोन प्रवेश लिहून झाले, त्याचं पूर्ण करून द्यायचं. खूप आहे करण्यासारखं, खूप आहे.
खूप आहे, बरोबर. सो ऑन this note मला वाटतं आपण मुलाखत थांबूया.
Thank you.
आणि विक्रम, आपले खूप खूप आभार. मला वाटलं नव्हतं मी कधी असं करेन आणि मी कधी अशी मुलाखत घेईन आणि पोहोचेन तुमच्यापर्यंत, पण life is really beautiful. <chuckles>
Absolutely. उद्या काय घडेल याचा कधीच अंदाज बांधू नये.
So I am happy की मी पोहोचली आहे तुमच्यापर्यंत.
Very good. Okay.
<chuckles> Thank you so much.
Yes. Thank you.
सगळ्या व्ह्युअर्सचे पण आभार. Thank you.
Thank you. Thank you.